चला नमस्कार भावांनो, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता संध्याकाळच्या टाईममध्ये व्हिडिओ बनवायचं कारण तुम्ही थंबनेलवर बघून आलेच असेल की तुम्हाला आता मी एका कोंबडीच्या जवळ तीन कोंबड्याची पिल्ले कशी देणार आहोत. मित्रांनो हे जे काम आहे हे संध्याकाळीच करावं लागते आपल्यासाठी, नाही का. तर हा मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणी नवीन असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा शेवटी. चला ठीक आहे. आता मित्रांनो बघा ह्या कोंबड्या काही बाहेर आहे, आता अंधार झाल्यावर ते आता सध्या अंदर होईनच. म्हणजे बघा त्या रूममध्ये तुम्हाला अगोदर एक नियोजन दाखवून देतो. <clears throat> Video आता बघतच आपण आपण पिल्ले आणल्यानंतर कुठे ठेवणार आहोत, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. हे बघा आणल्यानंतर आपण ह्या रूममध्ये पिल्ले ठेवणार आहे. सर्व आता रूम वगैरे साफ करून ठेवली आपण. त्याच्यानंतर रूम साफ केली. ह्या हे साधं पाणी आहे मित्रांनो पूर्ण, त्याच्यामध्ये तुम्ही आपण गूळ किंवा काही दुसरा आयटम ठेवायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर चला जे मेन आपला मुद्दा आहे तो मुद्दा तुम्हाला सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. आता संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे कसं ते जे आपण जे नियोजन बांधणार आहोत आज ते मित्रांनो संध्याकाळी करायचे, कारण का ते पिल्ले कोंबडीला आपले पिल्ले समजले नाही पाहिजे लवकर. हे बघा हे बी कोंबडी आहे, पण आता फार्ममध्ये मोठी असल्यामुळं आहे, ठीक आहे. आता बघा हे एक कोंबडी आहे, ह्या दोन कोंबड्या आहे इथे तुम्हाला दाखवतो. हे जे आपण एक चुकी केली होती, खाली काही न टाकता मित्रांनो आपण कोंबडी बसवलेली होती, बघू शकता तुम्ही. आता हे दोन पिल्ले आहे फक्त, बाकी पिल्ले निघायचे आहे, ते लवकर निघाले. मेन राहते मित्रांनो या या रूममध्ये सर्व सर्व नियोजन आपलं या रूममध्ये आहे, ठीक आहे. इथे एक इथे हे पण एक कोंबडी आहे, याच्यावर किती पिल्ले आहे बघतो, दोनच पिल्ले आहे, कारण का याचे पिल्ले जसं जसं दूर होते बघा. आता या तुम्हाला दिसत असेल या कोंबडीनं पिल्ले काढलेले आहे. आता त्याच्यानंतर आणखीन हे दुसरी कोंबडी आहे, ठीक आहे. इकडल्या साईडला दाखवतो, दिसलं दिसलं, ठीक आहे. आता तुम्ही ना आतापर्यंत इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे, आता नंतरचे पण नियोजन सांगतो मित्रांनो. आता बघा स्किप करून आता ह्या व्हिडिओबद्दल सर्व माहिती देणार आहोत. उद्या सकाळचा पण एक व्हिडिओ बनवून याच्यातच मिक्स आहे ह्या मित्रांनो व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला पण वाटत असेल की हे दो एक कोंबडी हे तीन कोंबडीच्या पिल्लाचं संगोपन करेल की नाही करेल, तर मित्रांनो ते करेल. तर कसे करेल आणि उद्या सकाळी मॉर्निंगला काय होणार आहे याच्यासाठी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. आता मी आता हा संध्याकाळचा व्हिडिओ झाला, उद्या सकाळी आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहोत, म्हणजे याच्यामध्येच आहे तो व्हिडिओ आता समोर जसा त्याच्यात समजून येईन तुम्हाला. पिल्ले आता संध्याकाळ झाली असल्यामुळं हा व्हिडिओ मला ग बनवणं गरजेचा वाटला, त्याच्यामुळे मी बनवलेला आहे. हां मित्रांनो पाणी कुठलं साधं पाणी आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही स्टार्टर वगैरे ठेवू शकता आणि त्याच्यामुळं स्टार्टर वगैरे ठेवायचं कोंबड्यासाठी आणि बारीक तांदळा वगैरे ठेवले तरी चालेल, ठीक आहे. आता जसं तुम्हाला ती तिकडे दिसत असेल हा पूर्ण आपल्या कोंबड्या आहे आता फार्ममध्ये, त्याच्यात टाईम झालेला आहे, त्या आता पूर्ण रूममध्ये आलेले आहे आपल्या, ठीक आहे. चला मित्रांनो आपण आता पिल्ले नेऊन घेऊन जाऊ त्या रूममध्ये आपल्यावाले, ज्या मेन रूम आहे तिथे. आता हो अण्णा, तो फीड वगैरे टाकलेला आहे. ते बघा, ते एकटी कोंबडी पूर्ण पिल्ले दिसत आहे तुमच्या तुम्हाला तिच्याजवळ. सर्व कोंबडीचे नियोजन, पिल्ल्यांचे ते नियोजन आता सकाळी करत आहे. मला भीती होती की एक दोन पिल्ले मारेल तर नाही, पण आतापर्यंत तिनं अजूनपर्यंत एक पण पिल्लू मारलेलं नाही. तिने सर्व पिल्ले आता जवळ घेतलेले आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर मित्रांनो मला कमेंट नक्की करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. जसं की तुम्हाला मी मॉर्निंगसाठी सांगितलं होतं मित्रांनो, हा मॉर्निंगची एक क्लिप बनवून ह्या आपल्या व्हिडिओमध्येच अटॅच केलेली आहे.